हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या तेवीस एप्रिलला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती आणि या दिवशी चैत्र पौर्णिमा सुद्धा आलेली आहे आणि म्हणूनच या दिवसाचं महत्त्व अधिक पटीने वाढलेलं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व सुद्धा वेगवेगळं असतं आणि या चैत्र महिना हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ महिना मानला जातो. तर या चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्री सुद्धा साजरी करत असतो आणि त्यासोबतच या दिवशी हनुमान जयंती सुद्धा आपण साजरी करत असतो. वर्षातनं एकदा आपण हनुमान जयंती ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी साजरी करत असतो आणि म्हणूनच या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा उपाय चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. जर आईने मुलांसाठी हा उपाय केला तर मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी, हट्टीपणा नष्ट होईल आणि मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची अगदी भरभरून प्रगती होईल. मुलांच्या मनातील सर्व इच्छा सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपण प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि त्यासोबतच या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही उपाय सुद्धा करत असतो. आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी काही उपाय जर आपण या दिवशी केले तर त्याचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने व्रत करायचं आहे. तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तेव्हा प्रत्येक पौर्णिमेला आईने आपल्या मुलांसाठी व्रत जर केलं तर मुलांना कुठल्याही प्रकारचे आजार हे होत नाहीत, मुलं लवकर आजारी पडत नाहीत, मुलांना कुठलाही नजर दोष लागत नाहीत, मुलांचा हट्टीपणा सुद्धा कमी होत असतो. आणि त्यामुळे तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला आईने आपल्या मुलांसाठी व्रत करायला सुरुवात करायची आहे. पण आता सर्वांनाच प्रत्येक पौर्णिमेला व्रत करणं शक्य होत नाही, म्हणूनच आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच व्रत करायचं आहे, कारण या दिवशी हे व्रत करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. तर तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी आणि सोबतच अखंड सौभाग्याची प्राप्ती आपल्याला यामुळे होत असते आणि आपल्या मनातील सर्व इच्छा या सुद्धा आपल्या पूर्ण होत असतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी शक्य झालं तर व्रत हे आवर्जून करायचं आहे.
त्यासोबतच भगवान हनुमान आणि माता लक्ष्मीची कृपा ही आपल्याला सदैव यामुळे प्राप्त होत असते. तर बघा, या व्रतासोबतच आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत, मुलांसाठी मुलींसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमची मुलं जर सतत हट्टीपणा करत असतील, रागीटे असतील किंवा चिडचिडेपणा करत असतील किंवा एखाद्या गोष्टींसाठी जर ते खूप त्रास देत असतील किंवा मोठ्यांचं ते ऐकत नसतील, अशा प्रकारच्या अडचणी तुमच्या मुलांच्या बाबतीत येत असतील आणि मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नसेल, शिक्षणात प्रगती होत नसेल किंवा एखाद्या ठिकाणी नोकरी करत असतील तर त्या नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नसेल, भरपूर शिकलेले असतील, हायली क्वालिफाईड असतील, चांगल्या डिग्रीज त्यांनी प्राप्त केलेल्या असतील, तरी सुद्धा जर त्यांना नोकरी मिळत नसेल, नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन मिळत नसेल, इन्क्रीमेंट मिळत नसेल, लग्नाच्या वयाची मुलं असतील, मुली असतील आणि त्यांचे विवाह जुळत नसतील, तर यासारख्या सर्व अडचणी मुलांच्या दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. आपण हा उपाय फक्त पौर्णिमेलाच करू शकतो, इतर दिवशी हा उपाय करता येत नाही. तर योगायोगाने या दिवशी हनुमान जयंती आहे, चैत्र पौर्णिमा सुद्धा आहे आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय या दिवशी नक्की करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर हा उपाय तुम्ही सकाळपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता किंवा तुम्हाला बारा नंतर हा उपाय करता येणार नाही तर संध्याकाळी सहा नंतर ते रात्री नऊ वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता ज्यांना सकाळी वेळ आहे त्यांनी हा उपाय सकाळी करायचा आहे आणि ज्यांना उपाय करायला हा वेळ नाही सकाळी त्यांनी हा उपाय संध्याकाळी सहा ते नऊ या दरम्यान सुद्धा केला तरीही चालेल. आता उपाय कसा करायचा आहे तर उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. अगदी मूठभर तांदळाचा भात तुम्हाला शिजवायचा आहे, त्यामध्ये थोडंसं खडेमीठ सुद्धा टाकायचं आहे आणि यानंतर हा भात शिजवल्यानंतर एक पिंपळाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. एक पिंपळाच्या झाडाचं पान किंवा उंबराच्या झाडाचं पान सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा वडाच्या झाडाचं पान सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तीन पैकी तुम्हाला ज्या झाडाचं पान मिळेल त्या झाडाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि यानंतर हा शिजवलेला जो भात आहे तर तो त्या तुम्हाला पानावरती काढायचा आहे. अगदी थोडासा मूठभर भात तुम्हाला यावरती काढायचा आहे. यानंतर या भातावरती तुम्हाला थोडासा दही टाकायचा आहे, थोडासा शेंदूर टाकायचा आहे, दोन लवंग टाकायचे आहेत आणि या भातावरती एक फुलवात सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. आता तुम्हाला फुलवात तुम्ही ठेवू शकता किंवा दोन वातींची मिळून एक जोडवात सुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकता आणि तेलामध्ये तुम्हाला ही वात भिजवून घ्यायची आहे. या भातावरती तुम्हाला ठेवायची आहे. अगदी मधोमध म्हणजे भाताच्या सेंटरला तुम्हाला ही वात ठेवायची आहे आणि आपण याचा उपा उतारा जो आहे तर तो करायचा आहे. आता जेव्हा मुलांचा तुम्ही उतारा करणार आहात तेव्हा तुम्हाला या भाताचा उतारा जो आहे तर तो मुलांवरनं कधीच, तुपाचा उतारा मुलांवरनं कधीच केला जात नाही. त्यामुळे तुम्हाला या दिव्यासाठी तूप अजिबात वापरायचं नाही आहे. त्या भातावरती जे आपण मधोमध जी वात ठेवलेली आहे तर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं तेल घालायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
मुलांना समोर बसवायचं आहे आणि मुलांच्या डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला तुम्हाला उतरवायचं आहे. तुमच्या उजव्या हातामध्ये हे घ्यायचं आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने मुलांवरनं हे उतरवायचं आहे. उतरवत असताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाहीये. तुमच्या मनातल्या मनात तुम्हाला मुलांना येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे चौक असेल त्या चौकामध्ये तुम्हाला हे नेऊन ठेवायचं आहे. जर तुम्हाला चौकात नेऊन ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या टेरेसमध्ये, गॅलरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि तिथे जे काही पक्षी येत असतील, म्हणजे शक्यतो हा पक्ष्याने किंवा कवळ्यांनी खाल्ला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला ते ठेवायचं आहे. आणि फक्त हा उतारा केल्यानंतर त्यावरती ती प्रज्वलित केलेली जी आपण जो दिवा आहे तर तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. तोंडाने फुंकर मारायचे नाही किंवा विझवायचा नाहीये, अलगद तुम्हाला उचलून तो साईडला काढून ठेवायचा आहे. दिवा तुम्हाला चुकून सुद्धा विझवायचा नाहीये. तर अशा पद्धतीने हा जो भात आहे तर तो पानासहित तुम्हाला बाहेर ठेवून द्यायचा आहे. आणि हा उतारा मुलांसाठी जर आपण केला तर मुलांना कितीही जरी वाईट नजर लागलेली असेल, दोष लागलेले असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय प्रत्येक पौर्णिमेला सुद्धा आपल्या मुलांसाठी करू शकता. आता घरात तुमच्या दोन तीन मुलं असतील तर मग हा उतारा कसा करायचा, तर तुम्ही एकच उतारा दोन मुलांवरनं सुद्धा उतरवू शकता, काहीच हरकत नाही. वेगळा उतारा तुम्हाला बनवायची गरज नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही वेगळा सुद्धा उतारा हा करू शकता. त्याचप्रमाणे तुमची मुलं जर बाहेर असतील, हॉस्टेलवरती राहत असतील तर अशा वेळेला मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करून सुद्धा मोबाईलवरनं सुद्धा हा उतारा केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय आपल्या मुलांसाठी या पौर्णिमेच्या दिवशी नक्की करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.